हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळा विशेष पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू बघणार आहोत. आणि सर्वात आधी आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी काजू, त्याचबरोबर एक वाटी बदाम मी इथे घेतलेले आहेत, त्याचबरोबर दहा ते बारा अंजीर मी चिरून घेतलेले आहेत, अर्धी वाटी मी अक्रोड घेतलेले आहेत, अर्धी वाटी पिस्ता घेतलेला आहे, अर्धी वाटी मनुके घेतलेले आहेत, एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, मगज बी अर्धी वाटी आणि भोपळ्याच्या बिया अर्धी वाटी घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे खसखस घेतलेली आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर इथे मी पाऊण किलो खजूर घेतलेले आहेत आणि त्याच्या बिया काढून घेतलेले आहेत. तर आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण साधारण दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. तूप गरम झाल्यावर याच्यामध्ये आपण सर्वप्रथम काजू आहेत हे भाजून घेणार आहोत. साधारण आपण दोन ते तीन मिनिटं हे हलकेसे गोल्डन होईस्तोवर परतून घेणार आहोत. मंद गॅसवर आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटं हे मी छान परतून घेते. दोन ते तीन मिनिटांनंतर याचा रंग बदललेला आहे. आता मी हे बाजूला काढून घेते. आता याच कढईमध्ये मी बदाम सुद्धा भाजून घेणार आहे. ऑलरेडी कढईमध्ये तूप आहे, त्याच तुपामध्ये मी हे बदाम परतून घेणार आहे. बदाम सुद्धा आपण दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण बदाम सुद्धा बाजूला काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये घालणार आहोत पिस्ता, त्याचबरोबर अक्रोड आणि हे सुद्धा आपण छान असं परतून घेणार आहोत. आता यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेते आणि हे साधारण दोन मिनिटं मी परतून घेणार आहे. पिस्ता आणि अक्रोड छानपैकी भाजून झालेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये घालणार आहोत पंपकिन सीड, त्याचबरोबर मगज बिया आणि यासुद्धा आपण छानपैकी परतून घेणार आहोत.
आता आपण याच्यामध्ये एक चमचा तूप घालणार आहोत आणि हे साधारण मी मिनिटभर परतून घेणार आहे. एक मिनिटच परतायचं कारण मगजबी लगेच भाजून निघते. मिनिटभर हे परतून झालेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी अर्धी वाटी मनुके कढईमध्ये घालून घेते आणि ते सुद्धा मी दोन मिनिटं परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि अजून एक मिनिटं परतून मी मनुके बाजूला काढून घेणार आहे. आता मी कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे अंजीर आहेत हे सुद्धा मी परतून घेणार आहे. तुपावर अंजीर घातले कारण अंजीर डायरेक्ट कढईमध्ये टाकले तर ते कढईला चिकटतील, म्हणून ते आपण तूप घालून मग परतून घेणार आहोत. हे सुद्धा साधारण दोन मिनिटं आपण परतून घ्यायचे आहेत. आता मी हे सर्व अंजीर सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण ही तुपाची कढई स्वच्छ करून घ्यायची आणि यामध्ये आपण खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस आपण कोरडी भाजायची, तूप न वापरता. साधारण हलकासा हिचा रंग बदलेस्तोवर आपण हिला परतून घ्यायची आहे. आता खसखसचा रंग बदललेला आहे. आता आपण खसखसला प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया. आता आपण खोबरं सुद्धा भाजून घेऊया. हलकासा खोबऱ्याचा रंग बदलेस्तोवर आपण खोबरं परतून घेणार आहोत. तर आता आपल्या खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. मी गॅस बंद करून घेते आणि खोबरं सुद्धा बाजूला काढून घेते. अशा प्रकारे आपले सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. आता आपण लाडूला बाइंडिंग येण्यासाठी एक पदार्थ वापरणार आहे, तो म्हणजे खजूर. तो कसा भाजायचा ते सुद्धा पाहूया. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पाऊण किलो खजूर आहे त्याच्या मी बिया काढून घेतल्या होत्या, तो घालून घेणार आहे. आणि हा खजूर आपण मंद गॅसवर परतून घेणार आहोत. यामध्ये आपण साखर, गूळ किंवा तूप या पदार्थांचा बाइंडिंगसाठी वापर करणार नाही आहोत. जे काही आपलं लाडवांचं बाइंडिंग आहे ते या खजुरांमुळे येणार आहे. सपोज तुम्ही ड्रायफ्रूट जास्त घेतले तर तुम्हाला खजूर हे जास्त घ्यावे लागणार, म्हणजे तुमच्या लाडवाला छान अशी बाइंडिंग येईल. तर आता हे खजूर आपण मंद गॅसवर परतून घ्यायचे आहेत. हलकेसे गरम झाल्यावर खजूर मऊ पडतात आणि छान असे भाजून त्याचा मऊ असा लगदा तयार होतो. तुम्ही हवं असेल तर हे खजूर मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. मिक्सरमध्ये फिरवून घेऊन नंतर ते तुपावर भाजून घेऊ शकता.
साधारण मी हे तीन ते चार मिनिटं परतल्यावर खजूर आपले मऊ पडायला सुरुवात झालेली आहे. असे आपण चमच्याने हलकेसे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे त्याचा छान असा गोळा तयार होईल. तर आता मी एका स्मॅशरच्या मदतीने हे अशा प्रकारे थोडंसं स्मॅश करून घेणार आहे, म्हणजे आपले सर्व खजूर छान असे बारीक होतील. तर आता आपले खजूर भाजून तयार आहेत. आपण हे गॅस बंद करून छान असं थंड करून घेणार आहोत. तर भाजलेले सर्व ड्रायफ्रूट्स मी इथे थंड करून घेतलेले आहेत. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. याची मी पूर्ण पावडर नाही करणार, पल्स मोडवर याला हलकेसे भरड ठेवणार आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याला छान असं पल्स मोडवर दोन ते तीन वेळा फिरवून घेते. तर अशा प्रकारे आपली ड्रायफ्रूटची पावडर रेडी झालेली आहे. आपण जे खजूर भाजून घेतलेले ते आता थंड झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी ही ड्रायफ्रूटची पावडर घालून घेते सगळी. त्याचबरोबर आपण यामध्ये घालणार आहोत खसखस, त्याचबरोबर चिरलेले जे अंजीरचे तुकडे होते ते आपण घालून घेणार आहोत आणि जे आपण खोबरं भाजून घेतलेलं ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर याचा आपण हाताने छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे खजूर मी व्यवस्थित अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स बरोबर चोळून मिक्स करून घेणार आहे. जर तुमचे खजूर हे जास्त प्रमाणात असतील तर तुमचा गोळा लगेच तयार होतो. जर तुम्ही खजूर कमी घेतले असतील तर तुमचा गोळा तयार व्हायला वेळ लागतो. याचा अर्थ तुमचे खजूर कमी झाले आहेत. अशा वेळी तुम्ही खजूर पुन्हा गरम करून यामध्ये घालून गोळा तयार करू शकता. तर अशा प्रकारे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. कढईत मिक्स करायला जमत नव्हतं म्हणून मी इथे परातीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर आता आपण या मिश्रणाचे लाडू तयार करायला सुरुवात करूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकाराचे लाडू तयार करून घेऊ शकता. हे लाडू खूप हेल्थी आहेत. लहान मुलांना हे लाडू आवर्जून खाऊ घालावे. लहान मुलांना जर अख्खे ड्रायफ्रूट आवडत नसतील तर तुम्ही बारीक पावडर करून अशाच पद्धतीने लाडू तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. थंडीमध्ये हे लाडू शरीराला छान अशी ऊब देतात, त्यामुळे थंडीमध्ये हे लाडू तुम्ही आवर्जून बनवा आणि खावा.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण सर्व ड्रायफ्रूटचे लाडू तयार करून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. तर मी हे लाडू सर्व अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. Thank you.